दिवसभर मऊसूत राहणारे आणि कळ्या पाडायचे टेन्शन न घेता अगदी सोप्या पद्धतीचे मोदक आज आपण बनवणार आहोत. नमस्कार, अश्विनीज रेसिपीमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत. उकडीचे मोदक बनवण्यासाठी इथे खवलेला नारळ घेतलेला आहे, म्हणजे मेजरमेंटचे कप असतात त्याने मोजून 2 कप एवढा नारळ आहे. त्याच्या अर्धा म्हणजेच 1 कप एवढा गूळ घ्यायचा आहे आपल्याला. खसखस घ्यायची साधारण 1 टेबलस्पून एवढी. आवडीनुसार सुकामेवा घ्यायचा. इथे मी बदाम आणि काजूचे काप करून घेतलेले आहेत. यासोबतच वेलची पावडर लागणार आहे आणि जायफळ लागणार आहे आणि थोडंसं आपल्याला तूप लागणार आहे. आता इथे आपण सारणाचं सगळं साहित्य घेतलेलं आहे. सारण कसं बनवायचं ते पाहूयात. सारणासाठी इथे कढई मी गरम करायला ठेवली, त्यामध्ये आपण घालूयात तूप. तर साधारण 1 चमचाभर एवढंच तूप घालायचं आपल्याला. तूप गरम झालं की त्यामध्ये आधी आपण खसखस घालूयात आणि थोडी परतून घेऊयात. खसखस अशी 2 मिनटं परतून झाली की त्यामध्ये आपण घालूयात ओल्या नारळाचा चव आणि हे 2 मिनटं आपण परतून घेऊयात. त्यामुळे यातलं जे मॉइश्चर आहे ते थोडंसं कमी होतं आणि आपलं सारण छान होतं. तर अशा पद्धतीने आपण आता हा जो नारळाचा चव आहे 2 मिनटं परतून घेतलेला आहे. तर त्यामध्ये गूळ घालायचा आहे. जेवढा नारळाचा चव असेल त्याच्या साधारण अर्धा आपल्याला गूळ वापरायचा आहे. तर तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर 1-2 चमचे जास्त घेऊ शकता. आता गूळ घातल्यानंतर गॅसची फ्लेम कमी ठेवायची आपल्याला आणि कमी फ्लेमवरतीच याला आपल्याला परतून घ्यायचं आहे. शक्यतो सारणात मिसळण्यासाठी गूळ बारीक चिरून घ्यायचा आणि चांगला मऊ असणारा गूळ वापरायचा आहे, म्हणजे तो पटकन मेल्ट होतो. आता सारण पाहू शकता आपलं व्यवस्थित परतून झालेलं. यापेक्षा खूप जास्त याला कोरडं करायचं नाही, नाहीतर सारण कडक होतं. आता यामध्ये आपल्याला आवडीनुसार सुकामेवा घालायचा आहे. थोडे मी बदामाचे काप करून घेतले, थोडे काजूचे तुकडे केलेले ते घालूया. यासोबतच वेलची पावडर घालायची आणि थोडंसं यामध्ये जायफळ घालायचं. आता बघा आपलं सारण छान परतून झालेलं आहे. यापेक्षा जास्त आपल्याला याला होऊ द्यायचं नाही, नाहीतर सारण कडक होतं. आता हे मी गार होण्यासाठी ठेवते. आता आपण पारीसाठी लागणारी उकड काढूयात. त्यासाठी एक कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं. आता पाणी किती घ्यायचं तर जेवढं आपण पीठ घेतलेलं आहे तेवढंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. पाणी गरम करायला ठेवले आणि इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता मोदकासाठी जेव्हा आपण तांदळाचं पीठ घेतो तर पीठ चांगल्या क्वालिटीचं असावं. यासाठी मला बरेच प्रश्न येतात कोणत्या तांदळाचं पीठ वापरायचं. तर शक्यतो आंबेमोहर आणि इंद्रायणी तांदूळ तुम्ही अर्धा अर्धा घेऊ शकता आणि त्याचं पीठ तयार करू शकता. पीठ चांगलं बारीक असावं म्हणजे आपले मोदक छान होतात, मऊसूत होतात.
आता इथे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, त्यामध्ये आपण मीठ घालूया. यासोबतच यामध्ये आपल्याला साखर घालायची. तर 1 टीस्पून एवढी साखर घेतलेली आहे. साखर घातल्यामुळे आपली जी पारी आहे ती छान चिकटपणा येतो त्याला, चवीलाही चांगली लागते. आणि यासोबतच यामध्ये आपल्याला 1 चमचाभर तूप घालायचे, त्यामुळे उकड छान मऊसूत होते. आता पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची आपल्याला. पाण्याला उकळी आल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडंसं दूध घालायचे. 2 टेबलस्पून एवढं मी दूध घातलेले यामध्ये. आणि याला चांगली उकळी आल्यानंतर यामध्ये आपल्याला तांदळाचं पीठ घालायचं आहे. याला चांगली उकळी आलेली आहे. गॅसची फ्लेम कमी करायची, त्यामध्ये हे तांदळाचं पीठ घालायचं आणि याला मिक्स करून घ्यायचं. आणि यावरती आपल्याला झाकण ठेवायचे. 10 मिनटं झालेले आहेत, तर एका परातीमध्ये काढून घेते. आता हे पीठ आपल्याला गरम आहे तोपर्यंत छान मळून घ्यायचं आहे. हे पीठ जेवढं गरम असताना मळलं जाईल व्यवस्थित तेवढे मोदक छान होतात. असं एखादं फुलपात्र किंवा वाटी काहीतरी घ्यायचं भांडं आणि त्याने आपल्याला हे पीठ असं मऊ करून घ्यायचं आहे. तर बऱ्याच जणांच्या अशा कमेंट्स येतात की जेव्हा मोदक बनवतो तर त्याला क्रॅक्स येतात, पीठ तेवढं मऊसूत होत नाही. तर या स्टेजला काय करायचं आपल्याला, जेव्हा आपण हे पीठ मऊ करतो, उकड मऊ करून घेतो, तर ती भरपूर गरम आहे तोपर्यंत चांगली मऊ करून घ्यायची. तुम्ही उकड जेवढी व्यवस्थित मऊ कराल तेवढे मोदक छान होतात. 10 मिनटं हे मी असंच ठेवलेलं होतं झाकून. आता पुन्हा एकदा याला थोडंसं आपण मऊ करून घेऊयात. बघू शकता आपली उकड एकदम मस्त झालेली आहे. एवढं जे आपण पीठ घेतलेलं आहे तर त्याचे 21 मोदक व्यवस्थित होतात. आता याची आपल्याला अशा पद्धतीने पारी तयार करून घ्यायची. पारी तयार करताना तुम्ही लाटूनही पारी करू शकता किंवा अशा पद्धतीने हातानेही करू शकता. पारी छान एकसारखी असायला हवी आणि खूप जास्त जाडही ठेवायची नाही आपल्याला. बघा एकदम मस्त अशी आपली इथे पारी तयार झालेली आहे. आता याला आपल्याला कळ्या पाडून घ्यायच्या. अशा पद्धतीने याला कळ्या पाडायच्या. कळी पाडताना ती छान लांबपर्यंत खाली अशी पाडायची, म्हणजे मोदकाला आकार छान येतो. आणि खूप लांब लांब कळ्या न पाडता थोड्याशा जवळजवळ पाडायच्या. बघू शकता अशा पद्धतीने मस्त याला कळ्या पाडून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये सारण भरायचं आहे. सारण एकदम व्यवस्थित गार झालेलं असावं. गरम असताना सारण मोदकामध्ये भरायचं नाही. या पद्धतीने सारण भरून घेतलं की अशा पद्धतीने आपल्याला याला एकाच डायरेक्शनने फिरवत बंद करून घ्यायचं आहे. एकाच डायरेक्शनने फिरवल्यामुळे आपल्या मोदकाला आकार छान येतो. ही पद्धत जर तुम्हाला अवघड वाटत असेल तर आणखी पुढे एकदम सोपी पद्धत सांगणार आहे. आणि अशा पद्धतीने बघू शकता एकदम मस्त असा आपला मोदक इथे तयार झालेला आहे. कळ्याही छान आलेल्या आहेत. तर मी तुम्हाला वेगवेगळे प्रकार दाखवणार आहे मोदकाचे, वेगवेगळ्या आकाराचे. आता मोदक स्टीम करण्यासाठी आपल्याला स्टीमर घ्यायचे किंवा मग एखादी चाळणी काही घ्यायचं आणि तयार केलेला जो मोदक आहे तो आपल्याला यामध्ये ठेवायचा आहे. अजून एक पारी इथे मी अशी हाताने तयार करून घेतली.
तर हा मोदक आपण 21 कळ्याचा बनवणार आहोत. त्यासाठी पारी थोडी मोठी घेतली आणि एकदम जवळजवळ याला अशा कळ्या पाडून घ्यायच्यात. तर बघू शकता याला अशा मस्त जवळजवळ 21 कळ्या मी पाडून घेतलेल्या आहेत. यामध्ये आपण सारण भरूयात आणि अशा पद्धतीने मस्त असा आपला मोदक इथे तयार झालेला आहे. तर हा बघा आपला मस्त असा फुलाच्या आकाराचा मोदक देखील इथे तयार झालेला आहे. आणि जर तुम्हाला मोदकाला कळ्या पाडता येत नसतील तर एक सोपी ट्रिक सांगते. अशी पारी तयार करून घ्यायची आपल्याला आणि याला बंद करून घ्यायचे. अशा पद्धतीने हे व्यवस्थित बंद झालं की याला आपल्याला चमच्याच्या साहाय्याने कळ्या पाडल्यासारखं असं प्रेस करून घ्यायचं आहे. जेवढ्या जास्त तुम्हाला हव्या असतील तेवढे जवळजवळ याला मार्किंग करून घेऊ शकता. बघू शकता एकदम सुंदर असा आपला बिना कळ्या पाडता हा मोदक तयार केलेला आहे. इथे बघा वेगवेगळ्या आकाराचे आपले मोदक तयार करून झालेले आहेत, सगळे सुंदर दिसत आहेत. आता याला आपल्याला एक एक अशी केशरची काडी लावून घ्यायची आहे. आता हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण जेव्हा आपला मोदक स्टीम होईल तेव्हा मोदक खूप सुंदर दिसतो दिसायला. आता यातला तुम्हाला कोणता प्रकार सगळ्यात जास्त सोपा वाटला ते मला कमेंट करून सांगा. झाकण ठेवूयात आणि हे आपण स्टीम करायला ठेवूयात. तर हे मोदक मी 8 ते 10 मिनिटं स्टीम करून घेतले. यापेक्षा जास्त याला स्टीम करायचे नाही, नाहीतर मोदक चिवट होतात. तर बघू शकता एकदम मस्त झालेले आहेत. तर आपण जेवढे प्रकार केले तेवढे दिसायला खूप छान दिसत आहेत. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हेही सांगायला विसरू नका. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका.